प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवले तालुक्यातील रेंडाळे ग्रामपंचायत अपहार प्रकरणी पंचायत समिती कार्यालयासमोर ग्रामस्थांचं सव्वीस जानेवारीपासून सुरू असलेलं उपोषण अखेर लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. ग्रामपंचायत रेंडाळे न्यारखेडे गटातील रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत झालेला भ्रष्ट कारभार, रस्त्यांच्या कामांचे मोजमाप, बिहार पॅटर्न अंतर्गत लागवड करण्यात आलेल्या पाच हजार झाडांची गणना तसेच दोन हजार बावीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीत पंधराव्या वित्त आयोगांतर्गत दलित वस्ती, ग्रामनिधी व जलसुविधा योजनातील खर्चाची चौकशी करावी अशा मागण्या उपोषणकर्त्यांनी केल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत प्रशासनाने स्वतंत्र चौकशी समिती गठीत करण्याचे आदेश दिले असून समितीने पंधरा दिवसात अहवाल सादर करावा असे निर्देश देण्यात आले आहेत. चौकशी अहवालात दोषी आढळल्यास संबंधितांवर नियमानुसार कारवाई करण्यात येणार असल्याचेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. तसेच प्रलंबित निविदा दोन दिवसात उघडण्याच्या सूचना ग्रामपंचायतीस देण्यात आल्याचे सांगण्यात आले. चौकशी अहवाल प्राप्त होताच ग्रामपंचायत कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांचा कार्यभार तात्पुरत्या स्वरूपात काढून घेण्याची कार्यवाही करण्यात येईल असेही लेखी आश्वासन देण्यात आले. प्रशासनाच्या या निर्णयानंतर उपोषणकर्ते नवनाथ रामचंद्र आहेर व संजय प्रभाकर चिखले यांनी आपले उपोषण स्थगित केले. यावेळी पोलीस निरीक्षक अनिल भवारी, गटविकास अधिकारी संदीप वायाळ, जलहक्क संघर्ष समितीचे संयोजक भागवतराव सोनवणे, विस्तार अधिकारी भरत मोहिते, पिंटू गोराडे, माजी सरपंच नवनाथ लबडे व ग्रामस्थ उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
रेंडाळे ग्रामपंचायतच्या काही तक्रारी ज्या होत्या, तर नवनाथ आहेर आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी पंचायत समितीला उपोषणाला बसले होते. काल आमच्या प्रतिनिधींची प्रतिनिधीने त्यांच्याशी संपर्क करून त्यांनी उपोषण मागे घेण्यासाठी त्यांना विनंती केली, परंतु त्यांना त्या गोष्टी मंजूर नव्हत्या. आज आयुषा असतील किंवा त्यांचे इतर पत्रकार मित्र असतील, ते इथं आले आणि त्यांनी मध्यस्थी करून हे उपोषण सोडवण्याचं काम केलेलं आहे. तरी पुढील पंधरा दिवसामध्ये आपण सर्व विकास कामांची चौ रेंडाळे ग्रामपंचायत अंतर्गत सर्व विकास कामांची आपण त्या ठिकाणी एका समितीमार्फत चौकशी करून याच्यामध्ये जर कोणी दोषी आढळलं तर संबंधितावर कारवाई करणार आहोत. आणि याच्यासाठी एक तात एक प्राध प्राथमिकतेची बाब म्हणून रेंडाळे ग्रामपंचायतचे जे ग्रामपंचायत अधिकारी आहेत ही चौकशी पूर्ण होईपर्यंत त्यांचा आपण पंधरा दिवसासाठी कार्यभार काढलेला आहे. धन्यवाद.
आम्ही गेल्या तीन दिवसापासून उपोषणाला बसलो होतो. तर आमच्या आज रोजी बी डी ओ साहेबांनी आमच्या त्या मान्य मान्य मागण्या ज्या होत्या त्या पूर्णपणे मान्य केलेल्या आहे. तर त्या उपोषणादरम्यान आपले सोनवणे साहेब, आपले पी एस I साहेब सर्वच येऊन आमच्यावाल्या उपोषण सोडण्यात.